भारताचे ऑलंपिक पदक विजेते मनू भाकर आणि neeraj chopra यांच्या लग्नाच्या चर्चांनी सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घातलाय. या दोघांचे काही एकत्र व्हिडीओ व्हायरल झालेत. शिवाय मनू भाकरची आई सुमेधा भाकर यांचाही एक व्हिडीओ सध्या मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. या व्हिडिओत सुमेधा भाकर या नीरजचा हात हातात धरून स्वतःच्या डोक्यावर ठेवत त्याच्याशी काहीतरी बोलताना दिसतायत. या दोघांमधील हीच बातचीत लग्नाबाबत तर नाही ना, अशा चर्चांना सध्या सोशल मीडियावर फुल टू उधाण आलंय. नेमकं काय आहे हे प्रकरण हे आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. neeraj chopra आणि manu bhaker या दोन्ही खेळाडूंनी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी पदकं जिंकली आहेत. मनू भाकरनं नेमबाजीच्या स्पर्धेत एकेरी आणि मिश्र सांघिक स्पर्धेत कांस्य पदक पटकावलंय. यासह एका ऑलिम्पिकमध्ये दोन पदके जिंकणारी ती स्वतंत्र भारतातील पहिली महिला खेळाडू ठरली आहे. दुसरीकडे neeraj chopraने दोन हजार वीसच्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये भालाफेक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलं होतं. आता पॅरिस ऑलिम्पिकमध्ये neeraj chopraने रौप्य पदक जिंकत भारताला सहावं पदक मिळवून दिलंय. manu bhaker आणि neeraj chopra हे स्पर्धेतून मायदेशात परतले. त्यानंतर या दोघांचे काही व्हिडीओ व्हायरल झाले. शिवाय मनू भाकरची आई सुमेधा भाकर आणि neeraj chopra यांच्यातील संभाषणाचा व्हिडीओ सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनलाय. या व्हिडिओमध्ये दोघेही उभे राहून बोलत आहे. या दरम्यान मनूच्या आईने नीरजचा घट्ट हात धरला आहे आणि काहीतरी बोलत आहे. यासोबत आणखीन एक व्हिडीओ व्हायरल झालाय. यामध्ये manu bhaker नीरजशी बोलताना दिसत आहे. neeraj chopra आणि मनू भाकरच्या आईसोबतच्या व्हायरल व्हिडिओमध्ये दिसत आहे की मनू भाकरची आई सुमेधा भाकर भालाफेकपटू neeraj chopraशी बोलताना दिसतायत. या दरम्यान त्या नीरजचा हात आपल्या डोक्यावर ठेवतात आणि म्हणतात, माझी अशी इच्छा आहे की, आणि आजूबाजूला जास्त आवाज असल्यानं नेमकं त्यांचं काय बोलणं झालं हे ऐकू आलं नाही. सोशल मीडियावर हा व्हिडीओ व्हायरल झाल्यानंतर मनू आणि नीरजच्या लग्नाच्या चर्चा वाढल्यात. neeraj chopra आणि manu bhaker हे दोघेही हरियाणामधील असल्याने या चर्चांनी जास्त जोर धरलाय. मनूच्या आईचा आणि नीरजचा व्हिडीओ व्हायरल झाल्यावर अनेक युजर्सने वाटेल ते लिहिलंय. एकानं म्हटलं लग्नाची चर्चा आहे, दुसऱ्याने म्हटले की एक भारतीय आई तिच्या मुलीच्या लग्नाबद्दल एका यशस्वी मुलाशी बोलत आहे. तिसऱ्या युजरने म्हटलं मम्मी जावई शोधण्याच्या मोहिमेवर आहे. तर एक जण पुढे म्हणाला, बेटा माझ्या मुलीशीच लग्न कर. वास्तविक ही चर्चा वेगळी आहे. मनू भाकरची आई नीरजला म्हणत होती, तू टेन्शन घेणार नाही अशी शपथ घे, असं म्हणत मनू भाकरची आई नीरजचा हात घेऊन डोक्यावर ठेवते, विश्रांती घे आणि नंतर अधिक मेहनत कर असं त्याला म्हणते. मात्र व्हिडिओतील संवाद न ऐकताच युजर्सनी वेगवेगळ्या चर्चा सुरू केल्या आहेत.